जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड, ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
कामात काम चुकारी करणाऱ्या अधिकाऱ्याच्या नावानं, कर्तव्यात कसूर करणाऱ्या अधिकाऱ्याच्या नावानं, निष्क्रिय अधिकाऱ्याच्या नावानं, नगरपालिका प्रशासनाच्या नावानं.
पंढरपुरात आज होळीच्या सणादिवशी पंढरपूरमधील हटके आंदोलन करणारी संघटना म्हणून ओळख असलेल्या महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं आणखी एक वेगळं आंदोलन केलंय. पंढरपूर नगर परिषदेच्या जुन्या इमारतीसमोरच्या रस्त्यावर पडलेल्या मोठ्या खड्ड्यात होळी पेटवून महर्षी वाल्मिकी संघाचे संस्थापक अध्यक्ष गणेश अंकुशराव व कार्यकर्त्यांनी पंढरपूर नगर परिषदेच्या निष्क्रिय प्रशासन व अधिकाऱ्यांच्या नावानं बोंब ठोकली. यावेळी सर्वप्रथम सर्व कार्यकर्त्यांनी परंपरेनुसार होळीचं पूजन केलं आणि होळीसमोर घोषणा देत बोंबाबोंब केली. पंढरपूर शहर हे तीर्थक्षेत्र असूनही शहरात सर्वत्र धुळीचं व घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे. शहरातील अनेक मोठ्या मार्गावर मोठमोठे खड्डे आहेत, परंतु याकडे प्रशासकीय अधिकारी डोळे झाक करतायत. पंढरपूर नगर परिषदेच्या जुन्या इमारत पुरातन इमारतीच्या समोरच गेल्या दोन वर्षापासून एक भला मोठा खड्डा पडला असून या खड्ड्यामुळे अनेक अपघात घडले आहेत. पावसाळ्यात या खड्ड्यात पाणी साठल्यामुळे पंढरपूरकरांसह नागरिकांसाठी हा खड्डा अतिशय धोकादायक ठरतो आहे. आम्ही वारंवार हा खड्डा बुजवण्याची विनंती करूनही नगरपालिका प्रशासनाला जाग येत नाही. तीर्थक्षेत्र असल्यामुळे शासनाकडून कोट्यावधीचा निधी पंढरपूर नगर परिषदेला येतो. याचबरोबर नागरिकांकडूनही कर रूपानं मोठी कमाई होते, तरी सुद्धा येथील मूलभूत सोयी सुविधा नगरपालिका प्रशासन पुरवू शकत नसेल तर हा कोट्यावधींचा जमा झालेला निधी कुठे जातो, असा सवाल खडा सवालही यावेळी अंकुशराव यांनी उपस्थित केलाय.
गेली अनेक व- दिवसापासून आम्ही नगरपालिकेकडे विनंती करतोय की पंढरपूर शहरामध्ये पडलेले खड्डे बुजवा, पंढरपुरातली धूळ कमी करा. पण अ, अधिकाऱ्यांनी जाणून बुजून आमच्या मागणीकडं आणि या खड्ड्यांकडं दुर्लक्ष केलं. आज पंढरपुरातली ऐतिहासिक नगरपालिकेची इमारत आहे, इथं गेली दोन वर्ष झालं सगळ्यात मोठा खड्डा पडला आहे. अनेक भाविक इथं जाता येता इथं घसरून पडलेले आहेत आणि इथं पावसाळ्यात पाणी साठते. आम्ही विनंती केली पण अधिकाऱ्यांनी पूर्ण दुर्लक्ष केलं.
पंढरपुरातले खड्डे आम्हाला बघू वाटत नाहीत, त्यामुळं आम्ही आगळी वेगळी इथं पडलेला कचरा गोळा करून नगरपालिकेच्या दुर्लक्षामुळं पडलेल्या खड्ड्यामध्ये आम्ही होळी करून आम्ही नगरपालिकेच्या विरोधामध्ये बोंबाबोंब केली, शासनाचा आम्ही निषेध केला. आणि येणाऱ्या काळामध्ये नगरपालिका प्रशासनानं पंढरपूर शहरातील व प्रमुख रस्ते व ज्या गल्लीबोळ आहेत तिथले खड्डे नाही बुजवले, धूळ नाही कमी केली तर आम्हाला ह्याच्यापेक्षाही आगळी वेगळी आंदोलन करावं लागेल असा इशारा मी देतोय.